नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Sankalp Academy Akola या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरण याच्यामधला भाषेचे मूलभूत घटक हे आपण सविस्तर अभ्यासणार आहोत. भाषेचे मूलभूत घटक मध्ये आपल्याला काय काय प्रकार पडतात हे सर्व सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे आपल्या चॅनलवर नवीन विद्यार्थी असतील त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. भाषेचे मूलभूत घटक मध्ये वर्ण, अक्षर, स्वर, व्यंजन, शब्द, वाक्य आणि व्याकरण हे सर्व भाषेचे मूलभूत घटक मध्ये या प्रकारावर आपण आज सविस्तर अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. भाषेचे पहिला मूलभूत घटक आहे तो म्हणजेच वर्ण. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण असे म्हणतात. ते केवळ काय असतात? ध्वनी असतात, म्हणून त्यांना ध्वनी रूपे सुद्धा असे म्हणतात. म्हणजे आपल्याला सांगता येईल की वर्णाला दुसरं नाव काय आहे? ध्वनी रूपे. लक्षात ठेवायचं. याच्यानंतर अक्षर. आवाजाचे किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला अक्षर असे म्हणतात. बोलणे नष्ट होते पण लिहिलेले दीर्घकाळ टिकून राहते, त्यामुळे त्यांना अक्षर असे सुद्धा म्हणतात. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांचा अक्षरात समावेश होतो. अक्षर हे एक किंवा अधिक असू शकतात. त्याच्यानंतर स्वर. स्वर हे वर्ण तसेच अक्षर अशा दोन्ही प्रकारात मोडतात. त्यांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी इतर वर्णाची गरज नसते. स्वरला उच्चार करताना इतर वर्णाची गरज नसते. त्याच्यानंतर व्यंजने. व्यंजने पाय मोडून लिहिल्यास ते वर्ण असतात, तर पाय न मोडता ते लिहिल्यास त्यांना अक्षर म्हणतात. उदाहरणार्थ क आणि याचा पाय मोडला. आपण खूप वेळेस पाहिले असेल की खाली रेष असते, तिलाच काय म्हणतात? वर्ण असे म्हणतात. त्याच्यानंतर क जर लिहिला तर यालाच काय म्हणतात? अक्षर असे म्हणतात. पॉइंट नोट करत चला, यालाच काय म्हणतात? वर्ण म्हणतात आणि यालाच काय म्हणतात? अक्षर असे म्हणतात. त्याच्यानंतर शब्द म्हणजे काय? ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तरच त्यास शब्द असे म्हणावे. शब्दाला लिंग वचन पुरुष लागते, तेच प्रत्ययाला लागते. आपण पुढे पुढे की लिंग वचन शब्दाला कसे लागते आणि का लागते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यानंतर वाक्य. पूर्ण अर्थाचे बोलणे किंवा शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. वाक्याच्या रचनेत शब्द काही विशिष्ट क्रमाने मांडले जातात. आपण कसे मांडले जातात आणि त्याचे काय प्रकार पडतात हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याच्यानंतर व्याकरण. भाषा कशी असावी यावरून काही नियम ठरतात. हे नियम या व्याकरणमध्ये आपल्याला दिलेले असतात. आता व्याकरण म्हणजे काय हे आपण व्याख्येनुसार पाहणार आहोत. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात किंवा भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला सुद्धा व्याकरण असे म्हणतात. व्याकरणाला शब्दशास्त्र असे सुद्धा म्हणतात. हे सर्व परीक्षेत व्याख्या विचारण्यात आलेली आहे. हे प्रत्येक जे काही भाषेचा मूलभूत घटक असेल हे सर्व आपण नोट करा किंवा आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घ्या. आपण पुढील भागामध्ये वर्णमाला हे सर्व आपण अभ्यासणार आहोत. मोस्ट IMP प्रकरण आहे. हे सर्वच्या सर्व प्रकरण आपले जर पक्के झाले तर आपला 100% 2 ते 3 मार्क मराठी व्याकरणमध्ये कोणतीही परीक्षा असू द्या हे आपले पक्के झाले असे समजा. जे विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी Sankalp Academy Akola या चॅनलला जॉईन करा.
म्हणजे सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आपल्याला व्हिडिओ कसे वाटतात आपण नक्की कमेंट करायला विसरू नका आणि आमच्या टेलिग्राम चॅनल Sankalp Academy Akola याला सुद्धा जॉईन करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ, ट्रिक्स, PDF, notes व टेस्ट सिरीज हे सर्व साहित्य आपल्याला सहजरित्या उपलब्ध होणार आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये, ज्याचं नाव आहे वर्णमाला. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.